महत्त्वाचं म्हणजे जे बजेट आपला आपले फायनान्स मिनिस्टर आपले अजितदादा पवार यांनी जे राज्याकरता दिलेलं आहे ते महत्त्वाचं बजेट म्हणजे सगळं शेतकऱ्यांकरता, महिलांकरता, विद्यार्थ्यांकरता, आदिवासींकरता, दलितांकरता, सगळ्यांकरता म्हणजे सर्व दृष्टिकोनातून एक चांगलं बजेट, लोकांच्या दृष्टिकोनातून एक चांगलं बजेट असा प्रकारचं दिलेलं आहे. आणि या राज्यामध्ये फार मोठा क्रांतिकारक बजेट हा पहिल्यांदा या पन्नास वर्षामध्ये सादर करण्यात आलेला आहे. आणि त्या दृष्टीने मला वाटते महिलांकरता भरपूर दिलेलं आहे, पंधराशे रुपया मासिक या दृष्टिकोनातून प्रत्येक महिलाला मिळेल. जवळजवळ हा लाभ पन्नास लाख महिलांना मिळणार आहे. जे विद्यार्थी आहेत त्यांना आपण दहा हजार रुपये त्यांना प्रति विद्यार्थी यांना आपण स्टायफंड देणार आहोत. हे सुद्धा एक चांगल्या प्रकारचा क्रांतिकारक निर्णय झालेला आहे. आणि शेतकऱ्यांकरता सुद्धा आपण कपास असेल ह्याच्याकरता सुद्धा पाच हजार रुपये हेक्टरी आणि ते सुद्धा दोन हेक्टरपर्यंत आपण देत होतो, तीन हेक्टरपर्यंत आपण यावर्षी आपण देणार आहोत त्यांना. ते हे सगळं काम फार मोठ्या प्रमाणामध्ये हे क्रांतिकारक लोक उपयुक्त बजेट आहे. आणि या दृष्टीने बिरसा मुंडा, भगवान बिरसा मुंडा योजनेअंतर्गत एक हजार कोटी आमच्या रस्ते विकास महामंडळाला दिलेले आहेत, ते सुद्धा एक चांगल्या प्रकारचा क्रांतिकारक निर्णय झालेला आहे. आणि हा लोकांकरता, या महाराष्ट्र राज्याच्या लोकांकरता हा बजेट आहे. धन्यवाद.